ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तुझ विना देवा, तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड पडो झडोनिया रांड. काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी, तरी हे हो का शतखंड पडो झडोनिया रांड. तुका म्हणे कर कटी तयाचा विसर, तरी हे हो का शतखंड पडो झडोनिया रांड. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा श्री रुक्मिणी पांडुरंगा. पंढरीच्या राया दंडवत तुझी पाया, शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मजदा व्हाव्या सुभटा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. ओम नमो सद्गुरु निर्गुणा, पार नाही तव गुणा, बैसोनी माझी रसना हरिगुण वर्णावे. विश्वविकाशित मुद्रा जया मोडी तुझी योग निद्रा, तया नमो जी गणिद्रा श्री गुरुराया. तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, मस्तक हे पायावरी या वार करी संतांच्या. तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड पडो झडोनिया रांड. उपस्थित प्रभू प्रिय सज्जन तथा माझ्या आया बहिणी, तुम्हा सर्व आभार वृद्ध मायबापांच्या चरणसेवेचा जो योग या ठिकाणी आहे तो किमनिमित्तानं आहे तुम्हा सर्व मायबापांना विधित आहे. गेल्या अकरा वर्षापासून भगवान दत्तात्रयांच्या या पावन दरबारामध्ये दत्तात्रय भगवंताचा जन्म उत्सव साजरा होत आहे. पूजनीय अजान सिद्ध साधू ज्यांनी संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्यधर्म केला, ज्यांनी आई वडील घरदार सर्व गोष्टीचा त्याग केला, पूजनीय गुरुतुल्य योगानंद बाबा यांच्यावर सर्व परिसराचं प्रेम आहे आणि त्या परिसराच्या प्रेमापोटी हा दिव्य भव्य एवढा मोठा सप्ताह आहे. हे आम्हाला सर्व काही माहीत नसते, पण हे जे नियोजक आयोजक मंडळी आहे, आदरणीय ब्रह्माभाऊ वाघ, आदरणीय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू संतोष महाराज वाघ, आदरणीय माऊली महाराज वाढेकर हे आम्हाला भेटले आणि सांगितलं, आम्ही आयोजक हे नावाचे आहे, पण पूर्ण परिसर या सप्ताहासाठी झटत आहे. कारण एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला किंवा जमविला. मी बोलून गेलो, सज्जन का पैसा साधू और फकीर, दुर्जन का पैसा डॉक्टर वकील. सज्जनाचा पैसा हा परमार्थात लागते आणि दुर्जनाचा पैसा कोर्टात आणि दवाखान्यात जाते. या ठिकाणी जो जो कोणी दान करणारा असेल त्याला शंभर पटीनं पुण्य लागते. इथं केलेलं अन्नदान ते अन्नदान नसते होत, तो अन्न यज्ञ असते. आजची अन्नदानाची सेवा कोणतं गाव बाबाजी? शिंदी पिंपळगाव यांच्याकडून आजच्या दिवसाचे जेवढा खर्च असेल तो खर्च उचलला. नाथ बाबा म्हणतात, असलिया सामर्थ्य वैभव स्वयं करावा महोत्सव, ना तरी महोत्सव सर्व मिळोनी करावा. अरे तुमच्यात जर सामर्थ्य असेल तर एकट्यानं सोहळा करा, नाही जमत एका दिवसाची सेवा घ्या, तेही नाही जमत घरीच रान झपून राख. आता काय सांगा येईल. अरे श्रीमंत असोनी दान न करी, श्रीमंत आहे बापू हो पण दान करत नाही, गरीब असोनी भजन न करी, तया गळा पाषाण बांधोनी समुद्रा जाण बुडवावे. हे भाषा बळीराम बाबा नाथाची आहे, ध्यानात ठेवा. रट्टे मारले रट्टे साधून. अरे श्रीमंत आहे पण दान करा नाही वाटत, गरीब आहे पण भजन करा नाही वाटत, अशाच्या गळ्यामध्ये पाषाण बांधा आणि त्याने समुद्रात नेऊन टाका, हे नाथ बाबा सांगतात. असे लय श्रीमंत आहे.
पैशाची वान नाही पण दान करा वाटत नाही. करंट आहे तो, काही त्या संपत्तीले चाटू नाही. एका उंदरानं हिरा गिळला. तुम्हाला अजून झोपाने आल्या ना? ऐका, इंद्रा उंदरानं हिरा गिळला, नाही तर म्हणसा इंद्रानं, मी उंदरानं सांगून राहिलो. एका शेठजीचा हिरा उंदरानं गिळला. मग आता हिरा कोटी रुपयाचा. मग सगळे त्या हिऱ्याच्या मागे लागले. शेठजीची पत्नी, शेठजीचे लेकरं, पुरा खटला उंदीरच पकडत. आता उंदीर हा हाती लागते का भाऊ? उंदीर पकड्यासाठी माजर पाहिजे, नाही तर बोक्या. मग आता हे उंदीर पकडत ह्याच्या हाती काही उंदीर लागे ना, पण कोटी रुपयाचा हिरा गिळला, कराव काय? मग सगळे जण एका ठिकाणी बसले. हा उंदीर काही हातात लागत नाही, मग काय कराव? शिकारी बोलावा, शिकारी उंदीर पकडणारी. बोलावला उंदीर पकडणारा. तो म्हणे दहा हजार लागतील. झालं पक्क, दहा घेजो. आणि लागे त्यानं ते पकडणं सुरू केलं. शेठजीचं मोठं घर आहे, तुम्ही बोर नाही झाले ना? याच्यातून तुम्हाला काहीतरी समजणार आहे. ऐका, ओ सगळं घर पाहणं सुरू केलं. त्या शेठजीच्या एवढ्या मोठ्या घरात चार हजार उंदीर निघले. चार हजार वाळा होता मोठा मालकाचा. एवढे उंदीर आणले, एका काचाच्या पेटीमध्ये गोळा केले. आता कोण्या उंदरानं हिरा गिळला कसं समजावं? मग काय करा? मग आता सगळे ते बसले, कोणता चिराव, कोणता चिराव हिरा काढाव, कोणता चिराव. मग तो शेठजी म्हणे, का रे दहा हजार नाही बापा वीस हजार देतो, पण यातला उंदीर ओळखतो. म्हणे गप बसा, पा आता कसा ओळखतो. सगळे उंदीर उड्या मारत, सगळे इकडच्या तिकडे, इकडच्या तिकडे, इकडच्या तिकडे, इकडच्या तिकडे. आणि एक उंदीर एका कोपऱ्यामध्ये जाऊन असा बसलेला आणि तो सगळं पाये फक्त. हो असा करे आणि डोळे टुकमुक टुकमुक आणि असा करे. मग आता त्या शिकाऱ्यानं ओळखलं, शिकाऱ्यानं ओळखलं याच्या पोटात हिरा आहे. धरला, धरला आणि चिरला, धरला, वा यायनं पकवाजावर चिरला, धरला आणि चिरला आणि त्याच्या पोटातला हिरा काढला आणि शेठजीच्या हातात दिला. वीस हजार काढा. त्यानं वीस हजार नाही म्हणे तीस देतो. तो काय म्हणे, वीस नाही मी तीस देतो. पुन्हा चार हजार उंदरातला हा एकच हिरा खाल्लेला उंदीर ओळखला कसा हे सांग. त्या शिकाऱ्यानं उत्तर दिलं, ते उत्तर फार गोड आहे. शिकारी म्हणे, मूर्ख माणसाला, मूर्ख व्यक्तीला जर इस्टेट भेटली तर तो जो आहे तो उंदरासारखा एका कोपऱ्यात बसती.
हो. आणि शहाण्याला जर इस्टेट दिली तो देव कार्यामध्ये पंक्ता देते, देव कार्यामध्ये त्याच्याच्यानं होईल तशी मदत करते. आणि ते उंदीर जसे फिरत तसे या देवाच्या दरबारामध्ये पंक्तीले वाळ्यासाठी फिरते. पण शहाणा असला तर विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
असं असा दिव्य सोहळा पूर्ण पंचकृषीच्या सहकार्यानं जशी जशी ज्याची मदत अशी, मला तरी वाटते कोणी इथं कमी देत नशी आणि कमी देऊ नये. आता शंभराचा आणि दीडशेचा जमाना राहिला नाही. हा एवढा मोठा मंडप, एवढे मोठे पाबर कसे वाघच धरून आणले ना आमच्या संतोष महाराज. त्याचं अळणाव वाघ आहे, त्याचं अळणाव पाहिजे तर वाघ धरे, कारण दोन्ही वाघच आहेत ना हो. हा बंदुकाच आहेत बंदुका. ऐका, आता कमीचा जमानाच नाही राहिला. वर्गणी काही काही कसं काय समजत नाही, दोनशे शंभर. खरं सांगा, दहा लोकांचं कुटुंब जर असलो ना, आपण जेवणाले बसलो तर दीडशेचा भात खातो. मग शंभर दोनशेनं कसं होईल? जरी गावगावाची पंगत आहे, त्या गावकरीनं गोळा करत असतील तर सगळ्या गावानं उंच हातानं द्या ना. इथं दहा रुपये इथं दाना टाकला की कणूस आल्याशिवाय राहत नाही. हा दरबार देवाचा आहे. ऐका बापू, या ठिकाणी एक एका हुनी बळी रे. गंधर्वासारखे गायक आमचे मित्र, आमचे गुरुबंधू तुळशीराम महाराजांची भेट झाली, बळीराम महाराजांची भेट झाली. खूप मोठे मोठे लोक या व्यासपीठावर आहेत. अजान सिद्ध साधू, ज्यांनी देवासाठी, ज्यांनी साधू दोन प्रकारचे, एक साधनसिद्ध संत आणि दुसरे अजान सिद्ध संत. साधनसिद्ध संत साधना करतात पण स्वतःसाठी उद्धार करून घेतात, मोक्ष मिळवतात, भगवंत मिळवतात, स्वतःसाठी साधना करतात. पण जे अजान सिद्ध साधू असतात, पूजनीय कल्याणजी बाबा हे अजान सिद्ध साधू या परिसराला भेटले. पूजनीय योगानंद बाबा या परिसराला भेटले. हा परिसर खूप महान आहे बापू हो, महान आहे. मी नेहमी सांगत असतो काही गोष्टी. देव भगवंत हा बापासारखं प्रेम करतो, पण हे संत मूर्त्या जे असतात हे आपली माय असते, माय असते. तुम्ही म्हणाल बुवा साधूले माय म्हणून राहिले तुम्ही, देवाले बाप म्हणून राहिले. मी चुकीचं बोलणार नाही, मोठ्याची संगत केलेली आहे, माझा जास्त अभ्यास नाही, पण महात्म्याच्या सोबत राहिलो म्हणून बोलतो. हे संत भेटणं म्हणजे माय भेटणं, भगवंत भेटणं म्हणजे बाप भेटणं. तुम्ही म्हणाल बुवा असं कसं बोलता, मी पटवून देतो. देवाच्या प्रेमात आणि साधूच्या प्रेमात फरक असतो. देव बापासारखं प्रेम करतो आणि संत हे मायसारखं.
सगळे विचारात पडले तुम्ही, कारण साधू संत मायबाप जे का दयेचे सागर. साधू संतांना मायबाप म्हणतात आणि तुम्ही साधूले माय म्हणता, देवाला बाप म्हणता. मग कोणी जर असं नांदी आलं तर मी त्याले सांगत असतो, साधू मायही नाही आणि साधू बापही नाही असं प्रमाण देतो. संता माय बाप म्हणता बहुलाज वाटे चित्ता. साधूला मायबाप म्हणायच्या वेळेस नाथ बाबा म्हणतात आम्हाला लाज वाटते. लाज चांगल्या कामाची आहे काय? दूर दूर वरून कीर्तनाले आले मंडळी, लाज वाटली काय? कारण परमार्थ आहे, ज्याच्यासाठी भगवंतानं आपल्याला हा जीव दिला त्याच्यासाठी आपण आलो. चांगल्या कामाची लाज नाही. लाज आहे चोरीची, लाज आहे खोटं बोलायची, लाज आहे दारू प्यायची, लाज आहे पत्ता खेळायची, खराब कामाची लाज आहे. आणि नाथ बाबा म्हणतात या संतांना मायबाप म्हणताना आम्हाला लाज वाटते. अभंग आहे. का लाज वाटते? कारण साधू मायबाप नाहीत. लावून या मोह संसारी गोविती, संत चुकविती जन्मपंक्ती. अरे मायबाप हे संसाराला लावतात, जन्म मरणाच्या फेऱ्यात गुंतवतात, आणि साधू संत महात्मे हे या फेऱ्यातून चुकवतात, म्हणून साधू संत मायबाप नाही. मग लाज वाटते म्हणता आणि तुम्हीच साधूले मायबाप म्हणता, मग हे कसं? दृष्टांत देतो. तुमचं नाव भाऊ? चंद्रकांत भाऊ. समजा तुम्ही कोण्या गावले मुलगी पाहायला गेले, नाही तुमच्यासाठी नाही, हा मुलासाठी भाच्यासाठी जा लागते. मला काय सांगणार आहे, साधूले मायबाप का म्हटलं? मुलगी पाहायला गेले, मुलगी पाहून घरी आले. मग घरी आल्यावर तुम्हाला तुमचे घरचे विचारतात, कशी आहे मुलगी, बरी आहे, मुलासारखी आहे, हिच्यासारखी नाही, तिच्यासारखी नाही. आता तशी मुलगी गावात नाही, कशी सांगसान आता तुम्ही? नाईलाज होते. मग तुम्हाला म्हणा लागते जरा जरा, कशी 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 म्हणा ना, जरा जरा तुझ्यासारखी दिसते, ते तशी नसते तरी म्हणा लागलं जरा जरा दिसते. तसे साधू हे मायबापासारखे नाही, हे देवासारखे आहेत. साधू हे मायबापासारखे नाही, पण जरा जरा समजते त्याले, जरा जरा मायबापासारखे. मग साधूला मायबाप का म्हटलं? हे कारण. मग मी बोललो साधू माय आणि देव बाप आहे. मग मी माय तेवढं पटवून देतो ना, अटी चॅनल आहे. साधू माय कशी आणि देव बाप कसा? ऐका, संत माय देव बाप यायचं प्रेम हे माय सारखं.
हे दोन्ही महात्मे हे माय भेटली या भागाला. पंढरीचा राजा हा बाप आहे. कसं काय बुवा, साधूचं प्रेम हे मायेसारखं, देवाचं प्रेम हे बापासारखं. बापाच्या प्रेमात मायच्या प्रेमात फरक असते. तुम्ही प्रेम करता, तुम्ही करता, पण तुम्ही जसं प्रेम करता तसं आम्हाला करता येत. तुम्ही कधी घेता लेकरू? झोपीतून उठता बरोबर घेता का वल्ल वल्ल? बोला ना, घेता काय? शंभळ लेकरू भरेल जर आलं तुमच्याजवळ तर भाऊ किती मुके घेसान? भरेल आलं, गालाला शंभूळ लागेल आणि आलं, किती मुके घेसान? काय करसान तुम्ही? बरोबर आहे? काढून देते बाप, मुका नाही घे, मुका नाही घे. आणि तेच लेकरू जर तुम्ही काढून दिलं आणि यायच्यात गेलं, माऊली आई काढून देसान, हजाराची साडी असो की दहा हजाराची असो, पटकन जोड घेते, पदर काढते, त्याचा शेंबूड पुसते, पटापट मुके घेते आणि मांडीवर झोपवते, तिले माय म्हणतात. मग संत हे माय आहे, संत माय आहे, देव बाप आहे. देव शंभळेचे मुके घेत नाही.
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.